तर स्वागत आहे मित्रांनो आपलं आपल्या गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण काष्टीचा संपूर्ण म्हैस बाजार पाहणार आहोत. तर सर्व प्रकारच्या म्हशी आपण पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुम्हाला पण म्हशींचे चालू बाजारभाव काय चालू आहेत किंवा कोणती म्हैस काय रेंजला विकली जाते हे लक्षात येईल. आजची तारीख आहे 5 ऑक्टोबर 2024. चला तर आजचे चालू बाजार पाहूया. तर पाहू शकता काष्टी बाजारातील या वगारी लागवडीच्या मापाच्या आहेत. तर यांची किंमत दाताला कशा हे जाणून घेणार आहोत आपण. दाताला कशा आहेत वगारी?
ही दोन दाती आहे.
दोन दाते.
ही दोन दाती आहे.
हा, दोन दाते.
हरियाणाची.
हरियाणाचे आहेत. हा, आदंत.
हे आदंत आहे. हे आदत आहे.
आदत.
सगळे आदत आहे.
आदत आहेत. बरं.
ही समोरची मेंढी 4 महिन्याची गाभण, हरियाणाची प्युअर.
बर, ही 4 महिन्याची गाभण तपासून चालूला.
आतापासून.
हिची काय किंमत होईल आता चालून?
ही सांगायला 65 रुपये, घ्यायला 60,000 रुपये.
60,000 रुपये. कमी नाही का होणार त्याच्यातून?
होईल ना कमी जास्त,
समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होईल.
नक्की कमी करणार.
हा,
हा, ही गाभण आहे 3.5 महिन्याची.
3.5 महिन्याची गाभण, 60,000 हिची किंमत.
ही 60,000 किंमत होती. हा, ती म्हैस आहे गाभण, ती 5 महिन्याची.
पलीकडली गाभण आहे, किती महिने? तिची काय किंमत?
तिची किंमत आहे 70,000 रुपये.
70,000 रुपये. आणि ज्या या आदत रेडे आहेत ही वगैरे आहेत तर ह्यांची काय किंमत होईल?
40, 38, 42.
हा, 40, 38, 42 ह्या रेंजनं.
ह्याच रेंज.
तरी पण समोर समोर आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होत.
कमी करू ना, कमी करू ना.
हा, चालतंय. आणि ते दोन दात आहेत त्यांचे काय होतील?
त्यांची किंमत आहे 45,000 रुपये.
45,000 रुपये. नंबर सांगा बरं आपला.
8600 49 18 02.
8600 49 18 02. गाव कोणतं आपलं?
काष्टी,
काष्टी प्रॉपर इथलाच आहे का?
प्रॉपर काष्टीचे.
नाव काय आपलं?
भगवान बापू गोस्वामी.
भगवान बापू गोस्वामी. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकताय. तर 2 दात, 4 दात, आदत आणि गाभण अशा सर्व प्रकारचा इथे पाहू शकता या रेड आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. चालतं, ठीक आहे. या रेड्या म्हणजे कोणतून आणता इथे?
आम्ही हरियाणा आणतो.
हरियाणावर.
अरे फिरोजपूर झिरका.
चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. ठीक. म्हशीची किंमत काय सांगता?
सांगतो एकदा.
हा, एकदा वेत किती आहे हिचं? कितव्यांदा खाली होणार आता?
तिसरा.
तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेताला?
12, 10, 12 ते.
11 12, 11 12. द्यायची काही किंमत काय होईल हिची?
किंमत तिला 80 पण मागली सस्ता.
हा, 80ला मागत्यात. नंबर सांगा बरं आपला.
96 57 98.
96 57 58.
98 5009.
डबल सांगा एकदा.
काय करायचं या बाबा?
96
57.
96 57 98 5009.
98 5009.
गाव कोणतं आहे आपलं?
बाबा सर.
बाबा सर, तालुका जिल्हा.
तालुका शिरूर, जिल्हा पुणे.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. मागच्या वेळाला 11-12 लिटर दूध पिलेला आहे. इथं बाजारात 80,000 रुपयाला म्हैस मागतायत. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, धाडाला वगैरे खूप मोठी म्हैस आहे. तर हिची आपण माहिती जाणून घेणार आहोत. जशी धाडाला आहे तशी खाली ठेप्याला, आडणला वगैरे पण तशीच आहे.
तर पाहू शकता तुम्ही ह्याची माहिती जाणून. हो मामा, किती वेळा खाली होती? दिलेली आहे काय म्हैस? दिलेले आहे. बर, तर पाहू शकता मित्रांनो, म्हैस दिलेली आहे. तर सड वगैरे चेक करतायत. विक्री झाली 1,75,000.
1,75,000.
किती लिटर दूध आहे? बोली वगैरे काय?
16 लिटर दूध देते ती.
16 लिटर दूध, अंगाची साडाची बोली. नाव काय आपलं?
दिलीप गोंडे, काष्टी.
गाव कोणतं? व्यापारच करताना आपण. बर, चालतंय. कसा आहे आजचा बाजार?
बाजार चांगला आहे आजचा.
चांगला आहे का? चालतंय, ठीक. तर पाहू शकताय म्हैस मित्रांनो, धाडाला वगैरे एकदम मोठी म्हैस आहे. तर 1,75,000 रुपयाला व्यवहार झाला म्हणताय. तर पाहू शकताय म्हैस. तर ही वेला झालेली म्हैस पाहू शकताय. वेला 5-6 दिवस बाकी. किती वेळा खाली होते? किती वेळा खाली होती ही म्हैस?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या येताला?
13, 13, 14 आसपास.
13-14. किंमत काय?
किंमत नाही ना उघड करता, उघड नाही करता येत.
उघड नाही करतायत. नंबर सांगा आपलं.
95 61 31 36 61.
95 61 31 36 61. गाव कोणतं आपलं?
नावरा.
बर, चालतं. अंगाच्या साडाच्या बोलीत देताल ना एखादा गिरायक आलं तर? चालतंय, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो हे. आता त्याची किंमत वेळ सगळं आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर ठेप्याला वगैरे चांगली म्हैस आहे. तर तुम्ही पाहू शकता. किती वेळा खाली होती म्हैस? किती वेळा खाली होते म्हटलं?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती पिले मागच्या वेळात?
12 लिटर.
12 लिटर. काय किंमत काय सांगता?
12 लिटर पिले. 90,000 सांगतो.
90,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
75-80 बद्दल द्यायची.
75-80ला द्यायची.
हा, 84 32 23 64 89.
नंबर सांगा बरं आपला. 84 32 23 64 89.
हा, हो, 12 लिटर.
बरं, अंगाची साडाची गॅरंटी, दुधाची गॅरंटी द्याल का?
हा,
12 लिटरची. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पत्ता?
इंदापूर तालुका, काजळ गाव, काजळ.
इंदापूर तालुका, काजड. चालतं, ठीक. काजड गाव, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. तर पाहू शकता ही वेलेली म्हैस आहे. तर कधी वेली, काय किंमत, किती वेत, दूध सगळं जाणून घेऊया. हो, किती वेळा खाली झाली ही म्हैस?
तिसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा. किती लिटर आता चालू दूध? 10 लिटर. बर, खाली काय? टोन काय म्हणजे रेड आहे. काय किंमत सांगता ह्याची?
1.5 लाख.
1.5 लाख. द्यायचं घ्यायचं काय होईल?
1.40.
1.40. नंबर सांगा बरं आपला.
हा, नेमकं सांगितलं का?
नंबर सांगा, Mobile number.
97 67 53 51 55.
हा सांगा, पहिल्यापासून सांगा.
97 67 53 51 55.
गाव कोणतं आपलं?
काष्टी.
काष्टीचा आहे का? व्यापार ना आपला?
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. किती पिले मागच्या वेताला दूध? 15 लिटर दूध पिल्याला. तर पाहू शकताय ठेप्याला वगैरे म्हैस चांगले. तरी लवकर अजून किती 7-8 दिवस झाले वेलेले का?
2 दिवस झाले.
2 दिवस. चालतं, ठीक आहे. तर दमादमानं अजून दुधाला उतरेल. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर ह्या म्हशीची आता किंमत वेळ सगळं जाणून घेऊया. तर धडाला वगैरे मोठी म्हैस आहे. किती वेळा खाली होती ही म्हैस?
तिसऱ्या येताला असेल.
तिसऱ्या येताला. किती पेले मागच्या वेताला? किती पेले मागच्या वेताला? काय किंमत काय सांगता? 1.40. द्यायचं घ्यायचं काय? नंबर सांगा आपला. 8380825757. पाहू शकता म्हैस. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर पाहू शकता ही म्हैस वेताला जरा पुढं आहे, तरी पण किंमत वगैरे जाणून घेऊया ह्याची. किती वेळा खाली होती?
तिसऱ्यांदा.
होय. किती लिटर पिले मागच्या वेताला?
12 लिटर.
12 लिटर. वेत जरा जास्त वाटतंय हो.
नाही, तिसऱ्यांदा खाली.
तिसऱ्यांदा आहे. किंमत काय सांगता?
1,20,000.
1,20,000. द्यायचं घ्यायचं काय होईल?
एक झाला.
नंबर सांगा बरं आपलं.
93700 39 226.
93700 39 226. गाव कोणतं?
गार गार.
गारपाटस. चाल, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
अभिजित काळे.
अभिजित काय. चालतं, ठीक आहे. तर पाहू शकता काष्टी बाजारातील ह्या लहान वाघारी. काय किंमत सांगता या वाघारीची? हा, आणि पलीकडलीची ही छोट बसलेली आहे तिची?
याचं सांगा 35 आहे.
35,000 का? काय किंमत होईल ह्याची फायनल?
होईल ना 1000-2000 कमी होईल.
1000-2000 फक्त. बर, नंबर सांगा बरं आपला.
7767 08 51 99.
7767 08 51 99. नाव काय आपलं?
कुशाल माळवे.
हुशार माळवे.
माळवे.
चालतं, ठीक. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. गाव कोणतं आहे आपलं? इथलाच आहे बाप. चालतं, ठीक आहे. ही 3.5-4 महिन्याची गाभण तपासूनची ही म्हैस आपण पाहणार आहोत. दुधाला आटवलीच असेल आता दूध नाही ना? काय किंमत सांगताय म्हशीची?
90.
90. द्यायचं घ्यायचं काय होईल?
आल्या भाऊ.
नंबर सांगा आपला.
9583 91 91 91.
9583 91 91 91. गाव कोणतं?
देऊळगाव सिद्धू.
चालतं, ठीक आहे. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. तर मित्रांनो, आजचा काष्टी गाय बाजार, काष्टी म्हैस बाजार हा याच ठिकाणी थांबवणार आहोत. तर सर्व प्रकारच्या म्हशी या व्हिडिओच्या माध्यमातून आपण दाखवलेल्या आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकऱ्यांना पण हा शेअर करा, जेणेकरून त्यांना पण घर बसल्या म्हशींचे चालू बाजारभाव, मार्केट रेंज पाहता येईल. आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.